राहुरी ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन सोडवावा अशी मागणी राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुनील भट्टड यांनी केली आहे. राहुरी ग्रामीण रुग्णालयाची जुनी इमारत नादुरुस्त झाल्याने गेल्या अनेक वर्षांपासून वैद्यकीय सेवा घेताना नागरिकांची मोठी हेळसांड होतीये. त्यामुळे सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी एकत्र बसून मार्ग काढावा अशी मागणी राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे राहुरी शहराध्यक्ष सुनील भट्टड यांनी पत्रकार परिषदेत केली. सुनील भट्टड म्हणाले, काही म्हणतात नवीन ग्रामीण रुग्णालयाची इमारत आहे त्या ठिकाणीच व्हावी, तर काही जण म्हणतात शहराबाहेर नवीन ठिकाणी करणार आहोत. मात्र ग्रामीण रुग्णालयाच्या मूळ जागेवर अरुण सुराणा यांनी जागेच्या मालकी हक्कासंदर्भात कोर्टात दावा दाखल केलाय आणि माझ्या माहितीप्रमाणे त्याचा अद्याप निकाल लागला नाहीये. जर लागला असेल तर संबंधितांनी प्रसार माध्यमातून खुलासा करावा. राहुरी तालुक्यातील नागरिकांच्या दृष्टीनं ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. नवीन जागा राहुरी शहरापासून दोन अडीच किलोमीटर लांब असल्याने रुग्णांची गैरसोय होईल. तहसील कार्यालयाची व ग्रामीण रुग्णालयाची नवीन इमारत बांधकाम शहराच्या मध्यवर्ती आहे, त्या ठिकाणीच व्हावे ही राष्ट्रवादी congress अजित पवार गटाची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राहुरी तालुका उपाध्यक्ष भाऊसाहेब ढोकणे, तालुका युवक संघटना अध्यक्ष निलेश शिरसाट उपस्थित होते. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.